नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय ध्यानासंबंधित आहे. असा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो की मला ध्यान करायचं आहे पण माझं ध्यान लागत नाही. तर हा ध्यान लागणं हा काय प्रकार आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर ध्यान का लागतं किंवा ध्यान का लागत नाही याचंही उत्तर आपण या व्हिडिओमध्ये शोधायचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो बघा, बोली भाषेमध्ये बऱ्याचदा आपण असं ऐकतो की एक काम एखादं करायचं तर ध्यान देऊन कर बरं का, या कामामध्ये जर तू ध्यान दिलंस तर ते काम तुझं चांगलं होईल, तुला चांगला रिझल्ट मिळेल, चांगला आउटकम त्याच्यातून येईल, असे शब्द आपण बऱ्याचदा बोलतो, ऐकतो. तर ध्यान या शब्दातच त्याचा सगळा अर्थ आला, तो म्हणजे फोकस, अटेन्शन, कॉन्सन्ट्रेशन. मग आता हे फोकस कुठे द्यायचं आहे, तर जेव्हा आपला फोकस आपल्यावरती असतो ते असतं खरं तर ध्यान. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो ते असतं ध्यान. ध्यान म्हणजे काही व्हिज्युलायझेशन नाही, ध्यान म्हणजे मंत्रजप नाही किंवा ध्यान म्हणजे त्राटक नाही. या सगळ्या कॉन्सन्ट्रेशनच्या, फोकसच्या गोष्टी आहेत, पण खरीखुरी ध्यानाची पद्धत म्हणजे काय, तर डोळे मिटणं आणि आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती आणणं, म्हणजेच आपल्या श्वासावरती आपण अवेअरनेसमध्ये लक्ष देणं किंवा साक्षी भावाने आपल्याच श्वासाला आपण ऑब्झर्व करणं म्हणजे ध्यान. तर ध्यानामध्ये आपण ऑब्झर्वर या भूमिकेमध्ये जायचं असतं. मग बघा, सायंटिफिक एक्सपेरिमेंट्स जेव्हा केले जातात तेव्हा त्याच्यामध्ये एक ऑब्झर्वर हा ऑब्जेक्ट घेतला जातो किंवा एक ऑब्झर्वरची जी एंटिटी असते त्याचं काम काय असतं, त्याचं काम असतं की फक्त ऑब्झर्व करणं, नो जजमेंट किंवा नो इंटरफेरन्स, हे तो त्या ऑब्झर्वरच्या भूमिकेत जाऊन करत असतो. मग आता आपल्याला सुद्धा ध्यानामध्ये हीच भूमिका करायची आहे. आपण ध्यानाला बसल्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येणं साहजिक आहे, कारण डोळे मिटल्यानंतर जेव्हा आपण शांत होतो तेव्हा सुरुवातीला काय व्हायला लागतं, तर आपल्याला आपली काही राहिलेली कामं आठवायला लागतात. एखादं पेंडिंग काम आपलं आहे ते आपल्याला लगेच आठवतं की अरे हे करायचंय बरं का. मग लगेच आपली इच्छा काय होते की चला पटकन डोळे मिटून आपण बसलोय पण लगेच उठू आणि ते काम पूर्ण करायला जाऊ, म्हणजे ते विसरणार नाही, नाही तर नंतर विसरून जाईल, असा एक आपल्या मनामध्ये विचार येतो. मग तो विचार येतोय ना येतोय, त्याच्या पाठोपाठ दुसरा विचार आपल्या मनात येतो की एखादी गोष्ट घडून गेलेली असते आणि मग ती अचानक आपल्याला आठवते.
मग ती आठवल्यानंतर जर आपण त्या आठवण्याला जर थोडासा वेळ दिला की अच्छा ती गोष्ट अशी आहे, हा विचार माझ्या मनात आलाय, मग ते जेव्हा आपण आठवायला जातो त्यावेळेला तो विचार आणखीन त्याच्या 4-5 मित्रांना घेऊन येतो आणि अशा प्रकारे ती विचारांची शृंखला आपल्या मनामध्ये सुरू होते आणि आपण मात्र एका मागोमाग 1, 2, 3, 4 अशा सगळ्या त्या विचारांच्या शृंखलेमागे धावत राहतो. आणि मग हे धावताना काय होतं, हे आपलं मन आहे ना ते थकून जातं. मग कधी कधी त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला झोप लागून जाते. ध्यान चालू असतं, आपण त्या विचारांमुळे आपण इतकं थकतो की आपल्याला क्षणभरांची ती विश्रांती वाटते आणि आपलं झोप लागून जाते. पण हे ध्यान आहे का? तर नाही, हे खरं तर ध्यान नाही आहे. ते विचारांमुळे मनाला आलेला थकवा आहे आणि त्यामुळे शरीराने झोपेची डिमांड केलेली असते, विश्रांतीची गरज त्याला भासलेली असते. मग अजून एक मुद्दा याच्यात काय येतो की आपलं ध्यान लागणं न लागणं, हे सगळे विचार येणं, हे काय प्रकार असतो, कसा मग त्याच्यावरती आपण पुढे जायचं त्यांना बाजूला सारून. तर ध्यान करायला लागल्यानंतर आपण जेव्हा आपल्या श्वासावरती लक्ष देतो त्यावेळेला आपलं मन हे निर्विचार स्थितीकडे जायला लागतं. आपण समाधी अवस्था ऐकलं असेल तर समाधी अवस्था म्हणजे काय असते, तर समाधी अवस्था म्हणजे आपली थॉटलेस स्टेट असते. या विचारांचं चक्र जेव्हा कमी कमी होत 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 थांबतं तर त्या स्थितीला खरं तर समाधी अवस्था म्हणतात. ही अवस्था आपल्या ध्यानामध्ये जर आपल्याला आणता आली तर आपलं खरं ध्यान लागलं असं आपण म्हणू शकतो. बऱ्याचदा आजकाल असं झालेलं आहे की एखादं कोणीतरी आपल्याला सूचना देत असतं, गायडन्स देत असतो, म्हणजेच आपण त्याला गायडेड मेडिटेशन म्हणतो किंवा निर्देशित ध्यान म्हणतो. आणि मग त्या सूचनांमध्ये असं आपल्याला सांगितलं जातं की मग आपण आता आपल्या शरीराच्या सगळ्या अवयवांवरती लक्ष द्यायचं आहे आणि एक एक शरीराच्या एक एक पार्टला आपण शिथिल करत जायचं आहे. तर हे मेडिटेशन खरं तर हिलिंग मेडिटेशन असतं. ते सुद्धा चांगलंच आहे, त्याचा रिझल्ट चांगलाच येतो, पण ते खरं तर आपल्याला रिलॅक्सेशन देण्यासाठीचं मेडिटेशन आहे. अजून एक प्रकारचं मेडिटेशन असतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी निसर्गरम्य चित्र, कल्पनाचित्र म्हणू आपण त्याला, ते दाखवलं जातं. व्हिज्युअलायझेशन टेक्निक खरं तर ते आहे. मग त्यामध्ये मेडिटेशन घेणारी व्यक्ती किंवा तो जो गाईड आहे तो आपल्याला सांगत राहतो की मग आता तुम्हाला सुंदर आकाश दिसतंय, त्याच्यामध्ये निळा रंग आहे किंवा तिथं पक्षी उडतायत, त्या थंडगार वारा वाहतोय, तुमच्या पण शरीराला तो वारा स्पर्शून जातोय, पाण्याचा झुळझुळ असा आवाज येतोय, समुद्राच्या लाटांचा आवाज येतोय. तर हे सगळं काय आहे? हे सुद्धा अतिशय सुंदर प्रकार आहे, पण हा जो आहे तो व्हिज्युअलायझेशनचा प्रकार आहे. याच्यामध्ये काय होतं, आपलं जे अशांत मन आहे, जे अस्वस्थ, अँझायटी किंवा डिप्रेशनमध्ये गेलेली आपली, फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेली आपली जी स्टेट असते, ती चेंज व्हायला यांनी मदत होते. आणि त्या पंचमहाभूतांच्या दर्शनाने किंवा त्या आपले 5 सेन्सेस याच्यामधून जागृत होतात आणि त्याच्यामुळे आपण त्या व्हिज्युलायझेशनच्या स्टेटमध्ये जायला सुरुवात होते. आणि एक पॉईंट मग असा येतो त्याच्यामध्ये की आपण खरंच आपल्याला ध्यान लागल्याचा अनुभव यायला लागतो. पण या केसमध्ये काय होतं ना की आपल्याला जे अनुभव येतात ते बऱ्याचदा त्या गायडेड मेडिटेशनला अनुसरूनच ते अनुभव आपल्याला यायला लागतात. किंवा मग अजून एक प्रकार काय येतो की मंत्रजप करणं. मग आपण एखादा मंत्रजप जर करत करत ध्यान केलं तरीसुद्धा मग काही वेळाने आपल्याला मन शांत झाल्यासारखं वाटतं आणि मग त्यावेळेला आपल्याला असं जाणवतं की त्या देवाशी आपण एकरूप झालोय किंवा आपल्याला ते देवदर्शन झालेलं आहे, अनुभव यायला लागतात. त्यावेळेला सुद्धा आपल्याला मन शांत झाल्यासारखं वाटतं आणि आपल्याला वाटतं की आपलं ध्यान लागलं आणि आपला छान अनुभव आले. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनाला शांत करण्याचे टेक्निक्स आहेत. हे सगळेजण खरं तर काय होतात की हे सगळे जे टेक्निक्स आहेत ते म्हणजे आपल्याला खरं तर रिलॅक्सेशनकडे घेऊन जाणारे टेक्निक्स आहेत. मग ते कधी वापरायचे, तर जेव्हा तुम्हाला अँझायटी येते, डिप्रेशन येतं, टेन्शन येतं, स्ट्रेस येतो किंवा तुमचं शरीर खूप थकलं भागलं आहे, तुम्हाला काही पटकन ऊर्जेची गरज आहे, तर त्यावेळेला हे सगळे टेक्निक्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता. पण जर आपल्याला सेल्फ डिस्कवरी करायची असेल, आत्मोन्नतीच्या मार्गावरती जायचं असेल, आपल्याला या ब्रह्मांडाची दिव्य ऊर्जा प्राप्त करून घ्यायची असेल, तर मात्र आपल्याला श्वासावरती लक्ष देऊन ध्यान करायचं आहे. ब्रेथ मेडिटेशन, त्यालाच पाली भाषेमध्ये आनापानसती मेडिटेशन असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर येणारा श्वास आणि जाणारा श्वास याच्यासोबत आपण राहणं, याला म्हणायचं आनापानसती ध्यान किंवा यालाच म्हणायचं ब्रेथ मेडिटेशन. आपले विचार जेव्हा शांत व्हायला लागतात त्यावेळेला ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करायला लागते. आणि मग या ध्यानाच्या बऱ्याच स्टेजेस आहेत, जसं की सर्वप्रथम आपली नाडीशुद्धी होते, त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जिथे कुठे एनर्जी इम्बॅलन्स असेल तिथे जाऊन ही ऊर्जा त्या आपल्या शरीरामध्ये संतुलन प्रस्थापित करायचा प्रयत्न करते. आपल्याला फ्रेश वाटायला लागतं, आपल्याला ऊर्जा यायला लागते, आपण ऊर्जावान होतो. याचं कारण काय आहे, तर आपल्या मनामध्ये जोपर्यंत हे विचार चालू आहेत, म्हणजे हे जे थॉट क्लाउड सतत आपल्या भोवती जे आहे ना, तर ते थॉट क्लाउड कमी झाल्यामुळे काय व्हायला लागतं, या दिव्य अशा ब्रह्मांडामध्ये ज्या काही ऊर्जेच्या शक्तीच्या ज्या काही व्हायब्रेशन्स आहेत त्या व्हायब्रेशनला, त्या फ्रिक्वेन्सीला आपलं ट्युनिंग व्हायला सुरुवात होते. आपण कुठल्याही प्रकारचं यामध्ये व्हिज्युअलायझेशन करत नाहीये, मंत्रजप करत नाहीये, आपण फक्त शांत होऊन आपल्या शरीराला रिलॅक्स करून आपल्या श्वासावरती लक्ष ठेवून जेव्हा आपण फक्त ध्यानाला बसतो त्यावेळेला आपलं विचारांचं चक्र कमी होतं आणि त्यावेळेला आपल्या खऱ्या स्वची ओळख आपल्याला व्हायला लागते आणि मग आपल्या आतमध्ये दडलेल्या अनेक गोष्टी वर यायला सुरुवात होते. असे बरेच जणांचे अनुभव आहेत की ध्यानामध्येच त्यांना अनेक चांगले मेसेजेस आले, ऑटो रायटिंगचा अनुभव आला, काही जणांना त्यांच्यातल्या सुप्त कलागुणांना जागृती मिळाली, काही जणांची गायन कला वाढली, काही जण सुंदर सुंदर चित्र काढायला शिकले ध्यानामध्येच, काही जणांना ध्यानामध्ये अतिशय सुंदर काही विचार सुचले, काही कथा सुचल्या आणि ते त्यांनी लिहून काढल्या. तर अशा प्रकारे आपल्यातली लेखन प्रतिभा, आपल्यातली काव्य प्रतिभा, आपल्यामधल्या इतर अनेक कला जागृत व्हायला या ध्यानामुळे मदत होते. आणि याचं कारण म्हणजे आपणच आपल्या खोल खोल अंतर्मनाच्या गाभ्यापर्यंत या ध्यानातून पोचत असतो. पण हे कसं पाहिजे केलं तर निरपेक्ष भावनेने हे केलं पाहिजे. मी जर का असं म्हटलं की मला आता व्हिज्युलायझेशन करायचं आहे, माझ्या शरीराला रिलॅक्स करायचं आहे किंवा मला हिलिंग करून घ्यायचं आहे किंवा मला माझे सप्तचक्र जागृत करून घ्यायचं आहे, मला माझा ऑरा क्लीन्स करायचा आहे आणि मग आता मी ध्यानाला बसली आहे, तर हे सगळे काय झाले, तर हे सगळे उपचार झालेत. हे वाईट आहेत असं मुळीच नाही, पण जर आपल्याला आपल्या स्व ओळखीपर्यंत जायचं असेल, आपल्याला आत्मजागृती जर करायची असेल आणि स्वतःमधल्या सगळ्या या सुप्त गुणांना जागृत करायचं असेल आणि त्यायोगे आपल्याला आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, आपल्या मनामध्ये पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला आपल्याच अंतर्मनामध्ये खोल जाऊन शोधून काढायची असतील तर मात्र ब्रेथ मेडिटेशन हा एकमेव त्याच्यावरचा उपाय आहे. कारण याच्यामध्ये शुद्धता आहे, याच्यामध्ये आपण आपल्या मनाला, आपल्या शरीराला कुठल्याही सूचना देत नाहीये. आपण सरेंडर भावामध्ये म्हणजे त्या शरणागत अवस्थेमध्ये बसतो आहोत, आपण ध्यानाला बसतो आहोत आणि त्यामध्ये आपण फक्त आपल्या श्वासावरती लक्ष देतोय. आणि त्यामुळे काय होतं की ही सगळी जी ब्रह्मांडातली ऊर्जा आहे ती ग्रहण करायला आपण पात्र ठरतो, त्या फ्रिक्वेन्सीला आपलं ट्युनिंग होतं. अन्यथा काय होतं की जर मी फक्त मनात विचार केला की नाही मला फक्त या 98.3लाच ट्यून व्हायचंय, तर मी फक्त तेवढ्यालाच ट्यून होऊ शकते. मग बाकीच्या ज्या फ्रिक्वेन्सीज या ब्रह्मांडात आहेत त्यांच्याशी आपण जसं स्कॅन करतो ना, की स्कॅन रेडिओ स्टेशन्स आपण जर म्हटलं तर पटापटा सगळ्या फ्रिक्वेन्सीज यायला लागतात आणि मग आपण आपल्याला हव्या त्या आवडत्या फ्रिक्वेन्सीला आपण ट्यून होऊ शकतो. तसं हे जर आपल्याला सुद्धा त्या अमर्याद अशा फ्रिक्वेन्सीज प्राप्त करायच्या असतील आणि त्यांनाच जर आपल्याला स्वतःला ट्यून करून घ्यायचं असेल तर मात्र आपल्याला कुठल्याही गायडेड मेडिटेशनच्या मागे न जाता आपल्याला ब्रेथ मेडिटेशन केलं पाहिजे. वाटलं तर आधी आपण असं काही इंटेन्शन या ब्रह्मांडात टाकू शकतो की मी आता माझ्या श्वासावरती लक्ष देऊन ध्यान करत आहे आणि या ध्यानामध्ये मला माझ्यासाठी जे काही आवश्यक असं ज्ञान आहे ते या ब्रह्मांडाकडून मला प्राप्त होऊ देत, माझं ध्यान चांगलं लागू देत, असा जर इंटेन्शन टाकून, असा संकल्प करून किंवा असं मनातल्या मनात उच्चारण करून मग आपण ध्यानाला बसलो आणि मग ध्यानाला बसल्यानंतर मात्र कुठलंही मंत्र नाही, व्हिज्युअलायझेशन नाही, काहीच नाही, फक्त लक्ष आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती. अशा पद्धतीने जर आपण ध्यान करायला सुरुवात केली तर याचे फायदे अनंत आहेत. मग इथे बऱ्याच जणांचा असा प्रश्न येतो की आम्ही ध्यानाला बसल्यानंतर आमचं लक्षच लागत नाही, विचार मनामध्ये इतके येतात की जर एक तास आम्ही ध्यान करत असू तर असं वाटतं की एक तास आम्ही पूर्ण विचारांच्याच मागे धावत होतो. मग यासाठी एक उपाय काय आहे की जेव्हा आपण ध्यानाला बसू त्यावेळेला बऱ्याच साधं प्रॅक्टिकल टीप आहे ही बघा, तर ध्यानाला जेव्हा आपण बसू ना तर तेव्हा आपली सगळी कामं खरं तर शक्यतो उरकून आपण बसायची. अशी वेळ निवडायची की ज्या वेळेला आपली सगळी कामं झालेली आहेत आणि आत्ता इमिजिएट तरी आपल्याला उठायची गरज पडणार नाही. एक अर्धा तास अशीच वेळ शोधायची की ज्या वेळेला आपल्याला पूर्णपणे शांतता लाभेल. हा एक प्रॅक्टिकल उपाय झाला. आणि दुसरा उपाय याच्यामध्ये काय आहे तर आपण या ध्यानासाठी आणि याच्यामध्ये दुसरा उपाय काय आहे तर यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या हिलिंगच्या मागे किंवा कुठल्याही प्रकारच्या गायडन्सच्या मागे न जाता आपल्या श्वासाला गुरु मानून आपल्याला ध्यान करायचं आहे. मग विचार मनात येताच क्षणी आपल्याला लक्ष आणायचं आहे श्वासावरती, कारण जेव्हा आपण श्वासावरती लक्ष देतो तेव्हा विचार थांबतात आणि जेव्हा विचारांकडे लक्ष देतो तेव्हा श्वासाकडे दुर्लक्ष होतं. आपलं मन एकाच वेळेला एकच काहीतरी गोष्ट करतं, त्याला मल्टीटास्किंग नाही जमत. मग आपण काय करायचं आहे, श्वासावरती ध्यान द्यायचं सुरुवातीला आणि मग जेव्हा आपल्याला वाटेल की अरे नाही विचार यायला सुरुवात झालेली आहे त्यावेळेला लगेच आपण आपलं ध्यान परत एकदा त्या श्वासावरती आणायचं. अनुभव घ्यायचा की आपल्या नाकातून श्वास आत जातोय, खोल त्या नाभीपर्यंत श्वास जातोय, त्या श्वासासरशी आपल्या शरीरामध्ये काय स्पंदनं निर्माण होत आहेत ते ऑब्झर्व करायचा प्रयत्न करायचा, आपल्या हृदयाचे ठोके ऐकण्याचा प्रयत्न करायचा, आपल्या शरीरामध्ये ज्या काही स्पंदनं, जी व्हायब्रेशन्स उठत आहेत ते सगळ्यांकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा. आणि या पद्धतीने आपण जेव्हा ध्यान करू त्यावेळेला आपण त्या ध्यानामध्ये पूर्णपणे अवेअर असतो आणि जेव्हा आपलं लक्ष पूर्णपणे श्वासावरती जातं तेव्हाच आपण म्हणू शकतो की माझं ध्यान लागलं.
मग सुरुवाती सुरुवातीला जर असं ध्यान करताना आपल्याला झोप लागली आणि असं वाटलं की अरे डोळे उघडल्यानंतर की मी ध्यानात होते का झोपेत होते कळत नाही आहे, तरी काही हरकत नाही, कारण तो आपल्या शरीराने मागितलेला विश्रांतीचा काळ असतो, तो त्याला द्यायचा. पण पुढे पुढे आपल्या शरीराला, आपल्या मनाला सुद्धा सवय होते की अरे हे ध्यान चालू आहे बरं का. मग शरीरसुद्धा अवेअरनेस राहण्यासाठी आणि श्वासावरती लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला मदत करायला लागतं. आपल्या शरीराचं एक नियम आहे, तो म्हणजे की जी गोष्ट आपण रोज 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 करतो ती गोष्ट आपोआप आपल्या आतमध्ये भिनायला लागते आणि ती गोष्ट आपल्याकडून अधिक कुशलतेने व्हायला सुरुवात होते. जसं आपण एखादं स्तोत्र रोज जर ऐकत असू तर आपोआप ते पाठ होतं, मग ते पाठ करण्याचे प्रयत्न नाही करावे लागत. जसं शुभंकरोती स्तोत्र आहे किंवा आपलं गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, रामरक्षा, ही सगळी स्तोत्र काही आपण पुस्तक बसून पाठ केलेली नाही आहेत. तर ही स्तोत्र आपल्या घरामध्ये जे आपले मोठे लोक म्हणतात ते त्यांचे शब्द कानावर पडून पडून ऐकून ऐकून आपण आपोआप शिकलेलो आहोत. किंवा एक 4-5 दिवस जरी आपण ही स्तोत्र रोज लयीत म्हटली एका वेळेला तरीसुद्धा ती आपोआप मुखोद्गत होतात. त्याचप्रमाणे जर का आपण ही रोज ध्यानाला बसण्याची प्रॅक्टिस सुरू केली तर हे ध्यान आपोआप आपल्याकडून व्हायला सुरुवात होतं आणि मग आपल्या शरीराला, मनाला एवढी त्याची सवय लागते की डोळे मिटल्यासरशी आपोआप आपलं सगळं लक्ष आपल्या श्वासावरती येतं आणि आपण त्या ध्यानात लगेच जातो. तर ही खरी अवस्था आहे ध्यान लागण्याची. तर याला म्हणायचं की ध्यान लागलं. जेव्हा श्वासावरती अवेअरनेसमध्ये आपलं लक्ष असतं त्यावेळेला त्याला म्हणायचं ध्यान लागलं. आणि यासाठी सराव करताना सुरुवातीला एक उपाय आपण करू शकतो, तो म्हणजे आपण नेचर मेडिटेशन करू शकतो. आपण जर का निसर्गाच्या सान्निध्यात गेलो तर निसर्गामध्ये जे व्हायब्रेशन्स आहेत ते सुंदर सुंदर पक्ष्यांचे आवाज येतात किंवा पाण्याचा आवाज येत असेल, त्या सगळ्या नादामुळे, त्या रिदममुळे सुद्धा आपलं ध्यान लागायला मदत होते. ते नाही तर निदान आपण एखादं म्युझिक लावून ठेवलं, सॉफ्ट म्युझिक, जसं की बासरीचं म्युझिक असेल, सितार म्युझिक असेल किंवा एखादं अगदी शांत आपल्या मनाला भावणारं असं अगदी शांत रिदममधलं म्युझिक असेल तर ते ऐकता ऐकता सुद्धा आपल्याला ध्यान लागण्याची प्रक्रिया सोपी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे म्युझिक मेडिटेशन, नेचर मेडिटेशन या गोष्टी आपल्याला ध्यान लागायला मदत करतात. ध्यान करताना जर आपण एखादं सुवासिक उदबत्ती लावून ठेवली किंवा एखादं अरोमा असं असलेले कॅन्डल लावून ठेवली तरीसुद्धा त्या सुंदर अशा वासामुळे सुद्धा आपलं मन प्रसन्न होऊन आपलं ध्यान लागायला मदत होते. तर हे सगळे काय झाले, एन्व्हायरमेंटल असे काही उपाय झाले की जे ध्यानासाठी सुंदर अनुकूल अशी परिस्थिती निर्माण करतील.
पण जेव्हा आपण या सगळ्यामधून त्या सेंटर पॉईंटला येतो, परत एकदा गाभ्यावरती येतो, तेव्हा आपलं उत्तर काय आहे तर व्हिज्युलायझेशन टेक्निक किंवा हिलिंगचे टेक्निक्स या सगळ्याही पेक्षासुद्धा आपल्यासाठी आवश्यक असलेलं उत्तम असं टेक्निक काय आहे ते म्हणजे ब्रेथ मेडिटेशन, आनापानसती ध्यान किंवा श्वासावरती लक्ष देऊन केलेलं ध्यान. तर या ध्यानामधून आपल्याला सगळे फायदे आपोआप मिळतात. याच्यातून आपल्याला रिलॅक्सेशन मिळतं, याच्यातून आपल्या शरीराचं हिलिंग होतं, याच्यातून आपली अँझायटी, डिप्रेशन कमी होतं, मनशांती मिळते आणि आपल्या कलागुणांना वाव मिळतो. आपल्यामध्ये ज्या काही सुप्त कला आहेत त्या आपोआप जागृत व्हायला लागतात. आपला आपल्या इमोशन्सवरती कंट्रोल यायला सुरुवात होते. जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो आणि मग हे सगळं झाल्यानंतर आपल्याला जे काही यश मिळतं सर्व क्षेत्रांमध्ये, मग आपला आरोग्यविषयक असो किंवा सामाजिक असो किंवा नातेसंबंधांमध्ये असो, तुमच्या करिअरमध्ये असो, एक पर्सनल लेवलवरती असो, तर या सगळ्यामध्ये जे यश मिळतं ते म्हणजे ध्यानाचं बाय प्रॉडक्ट आहे. त्याच्यासाठी मग वेगळं मागणी नाही करावी लागत. आपोआप जसं जसं तुम्ही विकसित व्हायला लागता तसं तसं आपोआप या सर्वांगीण यश तुम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात होते. तर बघा, अशा प्रकारे ध्यानाचे अनेक फायदे आहेत आणि ध्यान लागणं म्हणजे काय हे आजच्या या भागात आपण पाहिलं. पुढच्या एका भागामध्ये आपण अजून काही ध्यान लागण्यासाठीची टेक्निक्स पाहूयात. तेव्हा व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Stay tuned. Thank you so much. आणि सर्वांना विजयी भव या शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ आज मी इथेच थांबवते. धन्यवाद.